श्री सिद्धनाथ यात्रा मायणी सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं ओपनचं जंगी मैदान माननीय श्री सुरेंद्रदादा गुदगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालेलं आजचं हे मैदान आणि या मैदानातील 7 नंबरचा मान पटकवला. सातव्या नंबरचे मानकर ठरले तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न मोर्या प्रसन्न शिवण्या धीरज खुळे, अध्यक्ष अभिमन्य खैरे जालना या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सेमी 7 मध्ये या ठिकाणी दोन गाड्याला सामना निकाल दिला होता. सुंदर अशा दोन गाड्या पळल्या होत्या. अलीकडे पळले होते कनेरखेडकरांचा माणिक आणि रासिकरांचा रंगा आणि पलीकडे पाहिले होते अमरापूरकरांचा हरण्या आणि विटेकरांचा जीवा. त्या दोन्ही बैलगाडी मालकामध्ये या ठिकाणी संगनमत झालं आणि सुंदर अशी गाडी पळवली. सोरा बुदावले कनेरखेडकरांचा माणिक आणि विटेकरांचा जीवा ते आजच्या मैदानी या ठिकाणी 7 नंबरचे मानकरी ठरले.
सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेला मायणीकरांच्या मैदानातला 6 नंबरचा मानकरी सहावा क्रमांक पटकवला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी कुमारी आयशा एनडी सेठ पाटील नेवरी मुंबई, किसन शेठ शिंदे मोराळे मायणी या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले तास क्रमांक 2 वरती कुमारी आयशा येंडेशेठ पाटील मुंबई निवरी, प्रणव किसन शिंदे मोराणे मायणी यांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. उजवीला पाहला येथे नाराज अप्तरस किवळे हवेली महाराष्ट्र केसरी गरुड ग्रुप चिंचणेर यांचा या ठिकाणी शंकर आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी फलटणकरांची नवीन खरेदी प्रणव प्रवीण मिस्त्री सोन्या ग्रुप पांडे आणि फलटण गॅरेज यांची नवीन खरेदी शंभू ते आजच्या मैदानात या ठिकाणी 6 नंबरचे मानकरी ठरले.
पाचव्या क्रमांकाचा मान भटकवला. पंचम क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी नासाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीबाबा खुटवड फुरसुंगी या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 7 वरती नाथसाहेब प्रसन्न मोहिलशेठ धुमाळ सुसगाव शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराजदादा खुटवड फुरसुंगी पुणे यांच्या या ठिकाणी नावावरती नशीब आजमावलं. डावीला या ठिकाणी पाहिला विठ्ठल चव्हाण फौजी बुलढाणा यांचा या ठिकाणी बुलढाणा एक्सप्रेस बाबा पाहिला आणि त्यांच्या उजवीला पाहिला कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण
Rummy.com देता है आपको शानदार welcome bonus.
यांचा या ठिकाणी बुलढाणा एक्सप्रेस बाबा पाहिला आणि त्यांच्या उजवीला पाहिला कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण यांचा या ठिकाणी सर्जा पाहिला. सुंदर गाडी पाहिली बाबा आणि सर्जाची गाडी. सुंदर गाडी आणि छोट्या ड्रायव्हर कोराळीकरांनी ती आजच्या मैदानात या ठिकाणी 5 नंबरचे मानकरी ठरले.
चौथ्या क्रमांकाचा मान भटकवला. 4 नंबरचे मानकर ठरले तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी कुमारी ज्ञानेश्वरी विनायक शिंदे मायणी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी ज्ञानेश्वरी विनायक शिंदे मायणी यांच्या या ठिकाणी नावावरती नशीब आजमावलं. उजवीला पाहिला शिरज वस्तीकरांचा गलास आणि त्यांच्या नावीला पाहिला अमर.
अमोल शेठ डायगुडे 77 77 गुरसाळे आणि विजय मध्य नातेपुते यांचा या ठिकाणी देवा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, गलास आणि देवाची गाडी. सुंदर गाडी आणि दिलीप ड्रायव्हरने ती आजच्या मैदानी या ठिकाणी 4 नंबरचे मानकरी ठरले.
3 नंबरचा मानकरी ठरला. तुझ्या क्रमांकाचा मान भटकावला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी साईशा इंटरप्राइजेस चोराडे, अक्षय पेलवान चोराडे या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले. तिन्ही फेरा या ठिकाणी गाडी उजव्याकडे पाहिले. उजवीला पाहिला अमरसर जगताप कारुंडे, आजीचे जगताप कारुंडे यांचा या ठिकाणी व्हाईट गोल्ड चिक्या आणि त्यांच्या तुला डावीला पाहिला साई सागर नाना कोणे बारामती यांचा पक्ष. सुंदर अशी गाडी पाहिली, चिक्या आणि पक्षाची गाडी. सुंदर गाडी आणली मोरा ड्रायव्हर आंबेगावकरांनी. ती आजच्या मैदानी या ठिकाणी 3 नंबरचे मानकरी ठरले.
दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीमध्ये 2 नंबरचा मानकरी ठरला. द्वितीय क्रमांकाचा मान भटकावला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ वाटेगाव कोडोली या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांचा या ठिकाणी पैलवान पाहिला आणि त्यांच्या तुला अक्षय शिवाजी मोरे गोडले सातारा, सातारा राजधानी एक्सप्रेस बलमा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, पैलवान आणि बलमाची गाडी. सुंदर गाडी आणि प्रचंडावर चिंचनेरकरांनी ती आजच्या मैदानात या ठिकाणी 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि या मैदानातला 1 नंबरचा मानकरी सिद्धनाथ यात्रेनिमित्त अजित किल्ला मायणीकरांच्या मैदानातील 1 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी एमजे ज्वेलर्स म्हैसूर बाबूशेठ माने खरणिके या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले, डावीला पाहिला एमजे ज्वेलर्स म्हैसूर बाबूसेठ माने घरणेकी आणि बाळासाहेब माने घरणेकी यांचा या ठिकाणी हिंद केसरी दावेदार राजा पाहिला आणि त्यांच्या जुला या ठिकाणी उजवीला पाहिला कमलबाई मुलानी पांगरी सांडू मिस्त्री तलेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा या ठिकाणी देवा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, राजा आणि देवाची गाडी. सुंदर गाडी आणली किशोर ड्रायव्हरने. त्याच्या मैदानात या ठिकाणी 1 नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं, समस्त ग्रामस्थ मंडळ व सिद्धनाथ यात्रा कमिटी व माननीय श्री सुरेंद्रराव गुदगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी संपन्न झालेल्या मैदानामध्ये उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली, त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.